एव्हरीवन, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर एवढ्यातच काय झालं, मी तारक मेहताचा एक एक एपिसोड बघितला. त्यामध्ये काय होते की माधवीचा जो भाऊ असतो विनायक, तो आणि त्याची वाईफ माधवीला भेटायला खूप म्हणजे 3-4 वर्षानंतर खूप दिवसानंतर भेटायला येणार असते. तर मग विनायक काय करतो, त्याच्या म्हणजे माधवीसाठी आणि त्याच्या वाईफसाठी दोन साड्या घेतो, सेम साड्या घेतो, सेम कलरच्या. एक माधवीला देतो, माधवीला आधीच देऊन देतो किंवा जेव्हा मी येणार तेव्हा तू ते विअर करजो बा. तर काय होते, जी साडी असते विनायकने माधवीला दिलेली, तर भिडे काय करतो, साडी प्रेस करते. तर प्रेस करता करता काय होते, एका साईडला ती जळून जाते. त्यामुळे कसं भिड्याला खूप ही वाटते की अरे वा, साडी जळली, माधवीला खूप दुःख होईल आणि तिचा जो इतका स्पेशल डे होणार आहे, ज्या दिवशी तिला तिचा भाऊ भेटायला येणार आहे त्या दिवशी ती साडी घालू शकणार नाही. त्यामुळे तिचा दिवस हा तिचा दिवस चांगला नाही जाणार. त्यामुळे तो विचारात पडतो की असं काय करावं आपण. तर तो काय करतो, अंजलीला विचारतो किंवा असं कुठलं टेलर वगैरे आहे का की जो साडीला पॅचवर्क करून देते. तर तो काय करतो, ते साडीला घेऊन त्या टेलरकडे जातो, पण ते टेलरजवळ टाईम नसल्यामुळे ते साडीवर पॅचवर्क काही होऊ शकत नाही. त्यामुळे तो जेठालाल तारक मेहताची हेल्प घेतो किंवा आता काय करावं. तर त्यामध्ये जे तारक मेहता आहे त्याला एक सजेशन देते की बा तू सेम असेच पॅटर्नमधून दुसरी साडी विकत घेऊन बा माधवीला दे. तर त्यासाठी तो खूप सारे दुकानं हिंडतो, इकडे शोधतो तिकडे शोधतो, पण सेम त्याच पॅटर्नमध्ये किंवा त्याच रंगाची साडी त्याला मिळत नाही. पण तरी मग खूप दुकानं हिंडून हिंडून त्याला एका दुकानामध्ये एक साडी मिळते. तर तशी नाही पण जवळपास तशी त्याच कलरची दिसणारी साडी घेतो आणि तो घरी जातो. तर त्याच्या आधीच काय होते की माधवी आणि सोनू काय करते, विनायकसाठी गिफ्ट घ्यायला मॉलमध्ये गेलेला असते. तर ते भिडे यायच्या आधीच म्हणजे घरी गिफ्ट वगैरे घेऊन पोचलेले असते. तर भिडे पण तिथे पोचतो आणि माधवीला थोडं डाऊट येते की बा हे तीच साडी नाही बा, थोडासा फरक आहे. पण भिडे तिला कन्व्हिन्स करतो की ठीक आहे बा, ते प्रेस करताना त्या साडीचा कलर चेंज झाला असेल तर तरी तिला वाटते, पण ती साडी वेअर करून घेते आणि विनायक आणि त्याची वाईफ येते. तर सर्व ती साडी पाहताच विनायकला थोडंसं वाटते, विनायकला तर इतकं वाटत नाही पण त्याच्या वाईफला वाटते. वाईफ म्हणते की बा ही साडी ती नाही आहे बा, त्या साडीचा रंग जवळपास म्हणजे सेम होता, तर ह्या साडीचा रंग चेंज का झाला? तर भिडे म्हणतो की बा ह्या प्रेसने ह्या साडीचा कलर उडाला असेल. तर त्यांना म्हणजे विश्वास होत नाही, तर ते थोडंसं हे करतात की बा ठीक आहे, आपण ज्या ज्या सेलरकडून साडी घेतलेली आहे आपण त्याला कॉल करू किंवा ते तू तू अशी चिटिंग वगैरे का केली. तरी पण मग काय होतं की ते तारक मेहता आणि अय्यर थोडंसं येऊन त्यांना कन्व्हिन्स करतात आणि ते त्यांना असं बिलीव्ह करतात की बा हा रंग जो आहे तो प्रेस न केल्यामुळेच उडाला असेल, त्यामुळे ते कन्व्हिन्स होऊन जातात. तर मग विनायक आणि बाकी सर्वजण भिडे वगैरे सर्व जेवण करतात आणि विनायक आणि त्याची वाईफ घरी जायला निघते. तेव्हाच काय होते, कंपाऊंडमध्ये म्हणजे ज्या टेलरकडे भिडे काय करतो की बा नवीन साडी आहे की नाही, नवीन साडी घेतो, पण जी जुनी साडी असते ते टेलरकडे पॅचवर्क करण्यासाठी टाकून देतो की बा तू पॅचवर्क का कर आणि आरामशीर मला देशील. तर तो काय होतो, त्याच टाईमला नाही की ती साडी घेऊन येतो, म्हणजे काहीतरी कामामुळे ते पॅचवर्क झालेलं असते. मग जेव्हा तो विनायक आणि सर्वजण खाली येतात विनायकला आणि त्याच्या वाईफला ड्रॉप म्हणजे सोडायला सर्वजण बाहेर येतात. तर त्याचवेळी काय होतं, तो टेलर पण तिथे येतो आणि माधवीची एक दुसरी साडी असते तर ती माधवीला देतो आणि सोबतच असं म्हणजे गोष्टी गोष्टीत निघून जातं किंवा जी पॅचवर्क केलेली साडी आहे तर ती त्यांना दिसते आणि ती ओळखतात, अरे ही तर तीच साडी जी विनायकने घेतली होती माधवीसाठी. तर त्यामुळे कसं भिडेचं जे हे म्हणजे खोटं हे पकडलं जातं आणि मग सर्वजण असं वाटते, मग माधवीला पण खूप राग येतो, असं वाटते का माझी इतकी माहेरची साडी होती ती यांनी जाळली, तिला खूप राग येतो. ती हा विचार करत नाही किंवा खरंच म्हणजे त्याने कसं जाळून तर नाही जाळली, ती काही ना काही चुकीमुळे जाळल्या गेली. पण ती कसं खूप रागवते भिडेवर. भिडे म्हणतो सॉरी म्हणते, माझ्याकडून चुकीनं झाली म्हणते. आणि पण ही गोष्ट माधवी समजत नाही की बा भिडेने काय केलं बा, किती हे केलं. तर विनायक तिला समजावतो किंवा भिडे हे म्हणजे बा जे त्यांचे हे आहे जिजाजी, तर त्या म्हणजे भिडेने बा इतके दुकान हिंडले, इतके सारं हे केलं कारण की बा तुझा दिवस हा चांगला जावा, तुला म्हणजे वाईट नाही वाटावं याच्यासाठी त्यांनी इतकी चक्कर मारली, दुकान इतके फिरून फिरून ती साडी तुझ्यासाठी शोधून आणली म्हणते. कारण की इतकं म्हणजे खरंच म्हणजे कोणताच हसबंड करत नाही जितकं म्हणते त्यांच्या जिजाजींनी केलेलं आहे. त्यामुळे कसं असेल बहुतेक लाईफमध्ये काय होतं, आपण कसं आपण हा विचार करत नाही की समोरचा व्यक्ती काय करते, काय विचार करतो, त्यानं असं का केलं असेल, आपण हा विचार करत नाही. आपण फक्त स्वतःचा विचार करतो की नाही माझं बरं होतं, त्याने असं नाही करायला पाहिजे, तसं नाही करायला पाहिजे. पण आपण त्याच्या जागी पण राहून विचार करायला पाहिजे होतं की बा त्याने असं का केलं, काही ना काही कारण असेल ना. त्या व्यक्तीला समजून घेणं तितकं आवश्यक असते. कारण की बहुतेक वेळा काय होते, नवरा जो आहे तो हा विचार करतो की माझी बायको म्हणजे बायको हा म्हणजे अशीच वागते बा, ती ती म्हणजे विनाकारणच अशी वागते, विनाकारणच म्हणजे अशी बोलते, असं वागायला नको. पण नवऱ्याने कसं आहे बायको जागी उभे राहून विचार करायला पाहिजे की खरंच ही का वागतो, काही नाही कारण तर असेल ना. मी फक्त नवऱ्यालाच नाही म्हणत, पण नवरा आणि बायको दोघांनी पण दोघं एकमेकांना समजून घेणं खूप आवश्यक असते किंवा ही असं का वागते किंवा असं का करते, काही ना काही कारण तर असेलच ना. त्यामुळे कसं आहे मिसअंडरस्टँडिंग होत नाही आणि एकमेकांना समजून घेणं खूप आवश्यक असते. तर ठीक आहे फ्रेंड्स, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care friends and bye.